पंचनामा सर्वसामान्य जनतेचा बुलंदावाज शहादा येथे आयशर वाहनासह चोवीस लाखांचा सुगंधी तंबाखू गुटखासह अवैध दारू कारवाई नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून या जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थांची अवैध तस्करी होऊ नये किंवा महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला अवैध गुटखा व हा विक्री होऊ नये यासाठी नंदुरबार जिल्हा पोलिस दलाकडून नंदुरबार जिल्हा हा अंमली पदार्थ मुक्त जिल्हा करण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत कारण गुटखा व पान मसाला याचे सेवन करण्याचे प्रमाण जिल्ह्यात जास्त असून हा पान मसाला व गुटखा सेवन केल्यामुळे आरोग्यास हानिकारक ठरतो व कॅन्सर सारख्या रोगांना आमंत्रण देतो म्हणून यावर नंदुरबार जिल्हा दलाकडून विशेष प्रयत्न जात असून सुद्धा व गुटख्याची अवैध तस्करी करणारे हे विविध जिल्ह्यात व गुटखा विक्री करत असल्याचे समजते शहरातील दोंडाईचा रस्त्यावरील संविधान चौकात वाहनासह चोवीस लाख चौतीस हजाराचा तंबाखू साठा पोलिसांनी जप्त केला आहे याबाबत शहादा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे शहादा येथील दोंडाईचा रस्त्यावरील संविधान चौकात एक आयशर क्रमांक एम एच शून्य चार एस वाय तीस शून्य नऊमध्ये सहा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा एकवीस दोन हजार एकशे साठ बबू गोल्ड सुगंधित तंबाखूंची पॉकिटे एक लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीचे सहाशे साठ बब्बू गोल्ड सुगंधित तंबाखूंची पॉकिटे दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचे नऊशे साठ बब्बू गोल्ड सुगंधित तंबाखूची पॉकिटे तेरा लाख रुपये किमतीचा आयसर असा एकूण चोवीस लाख चौतीस हजारांचा मुद्देमालासह विमल गुटखा मोटरसायकलसह एकूण किंमत एक लाख पंधरा हजार तीनशे चौतीस तंबाखू साठा पोलिसांतर्फे जप्त करण्यात आलाय याबाबत अन्न सुरक्षा अधिकारी आनंद पवार यांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली त्यानुसार आयसर चालक मोहनमाळी राहणार माडीवाडा नंदुरबार यांच्या विरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय शहाद्याहून आमचे प्रतिनिधी कैलास सोनवणे